संजय यांनी यांच्यावरती जो काही खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे देवराम लांडे यांनी संदर्भात त्याची चौकशी वगैरे कुठपर्यंत आली आहे त्या अनुषंगानं आदिवासी कृती समितीच्या वतीनं आम्ही सगळेजण आत्ताच औसर साहेबांची भेट घेतलेली आहे आत्ता दत्तागावरे यांनी जो काही मेसेज वाचून दाखवला तो चोवीस तारखेला अमोल लांडे यांनी पाठवलेला मेसेज आहे संजय सावळे त्या मेसेजमध्ये म्हणजे संजय सावेळेवरती जर खंडणी मागतोय असं जर आदल्या दिवशी संजय साबळे जर खंडणी मागत असेल तर साधा उल्लेख तर केला असं त्यांनी तेवढं सुचत नाही उल्लेख करायला त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही त्या दिवशी ना संजय साबळे ना देवलाम मांडे एकमेकांसोबत त्यांनी एकमेकांचा चेहरा सुद्धा पाहिला नाही अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही खंडणीचे गुन्हे दाखल करताय आज संजय साबळेवरती झालाय उद्या माझ्यावरती होईल परवदत्ता गवेन यांच्यावरती होईल कालदादांवरती गुन्हे दाखल होतील ही काय पद्धत आहे आणि समाजानं सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा पद्धतीनं समाजामध्ये काम करणारे जे काही लोक आहेत पोर आहेत यांच्यावरती जर असे रोज जर गुन्हे दाखल करत हे जर सुटले तर आपण काय याचा विचार करणार आहेत की नाही हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे त्यांना काय वाटलं अगोदर दोन तीन जणांवरती ज्यांनी दा गुन्हे दाखल केले ते घाबरले त्यांना खोट्या याच्यामध्ये अडकवलं गेलं आता या संजय साबळेला पण याच्यामध्ये अडकवू म्हणजे पुन्हा काही बोलणार नाही पण देवराव नांडेंनी हे एक लक्षात ठेवलं पाहिजे मी त्या दिवशी पण बोललो होतो की तुम्ही किती हो जणांवरती गुन्हे दाखल करणार आहे आज संजय साबळेवरती त्याला असे रोजच हजार संजय साबळे गुन्हे दाखल करतील म्हणजे केवाडी किंवा जुन्नर मधलं जे काय घर आहे तिनच तिथून फक्त पोलीस स्टेशनला यायच रोज बाकी काय करायचं नाही तुम्ही असं तुम्हाला तुमच्यावरती वेळ येईल हे वे लक्षात ठेवा चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या चुकी जे तुम्ही चुकीचं केलं त्याच्यावरती के आम्ही बोलणार चांगल्या गोष्टी केल्या तर आम्ही काय त्याला काही वेळ लागले आम्हाला कोणाला पण चांगल्या गोष्टींवरती पण बोलायला त्याच्यामुळं जे काही आता आम्ही पोलीस पोलिस अधिकाऱ्यांना पण विनंती केलेली आहे की लवकरात लवकर जे काही आहे दुसरी गोष्ट की जे ज्यांची नावं घेतलेच साक्षीदार म्हणून त्यांनी ज्यांची नावं घेतले त्यांना मारहाण केली जाते त्यांना मारहाण करून त्यांना दमदाट्या दिल्या जातात की खोटे तुम्ही साक्ष द्या म्हणून जे काही तुम्ही खरं सांगणार आहे ते बोलू नका म्हणून म्हणजे कुठली पद्धत आहे आणि हा म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं दबाव आणताय ज्या पद्धतीनं एक दबाव आणून शिक्षण वगैरे चालू आहे शिक्षण चालू आहे म्हणजे काय पी एच डी झाले म्हणजे काय याचा अर्थ काय म्हणजे कोणत्या प्रकारचा तुम्ही धमकी देत आहे आणि तुम्हाला वाटेल की ह्या धमकी घाबरून संजय सावळे किंवा आम्ही शांत बसणार याच्यामुळे एकच सांगणे की हे जे काही चुकीचं झालं आज संजय सावळेवरती झाले उद्या कोणावरती जरी तुम्ही केलं तरी आम्ही सगळेजण त्याच्या सोबत उभे राहू याच्यामुळे विनंती आहे मला म्हणजे सगळ्या लोकांना की ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आणि आपल्या समाजामध्ये ज्या ज्या काही अडी अडचणी आहे जे जे काही अडी अडचणींवरती आपल्याला काम एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे अशा गोष्टी सोडून अशा चुकीच्या पद्धतीनं जर तरुणांवरती उच्च शिक्षित तरुणांवरती जर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही शांत बसणार नाही आमचा समाज देखील शांत बसणार नाही असा इशारा या निमित्तानं देतो आपण पुन्हा दोन दिवस दोन दिवस साहेबांनी सांगितलं की दोन दिवसाच्या नंतर पुन्हा पोलीस स्टेशनला येऊन जी काही चौकशी वगैरे झालेली आहे त्या चौकशीच्या अनुषंगाने आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनला येऊन भेटणार आहोत त्याच्यामुळं पुन्हा एकदा म्हणजे सगळ्यांना आपल्या आदिवासी समाजातला पण चांगले जे काही पुढारे आहे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना देखील विनंती आहे की समाजाचं जे काही चांगलं आपल्याला करायचं आहे त्याच्यासाठी एकत्र या ना की असं तरुणांवरती काहीतरी गुन्हे दाखल करा ज्यांना कुठेतरी अडकावा याच्या मागं लागू नका नाहीतर मग तेच समाज जो समाज डोक्यावरती ज्या समाजाने तुम्हाला आजपर्यंत डोक्यावरती घेतलाय तो समाज डोक्यावरून आपल्याला तुम्हाला मागं पुढं पाहणार नाही हेच या निमित्तानं मला यांच्यावरती जो खंडणीचा फोटा गुन्हा दाखल झाला होता त्या संदर्भात खरंतर आम्ही तपास कुठपर्यंत आला काय त्या गुन्ह्यासंदर्भात पोलिस स्टेशनने कारवाई केली त्यासाठी आम्ही शिष्टमंडळापर्यंत मान्य अवतर साहेब यांना आमची काही शंका खरं तर विचारल्या याच्यामध्ये जनतेला आम्हाला हे सांगायचे की देवराम लांडे यांच्या असणारे पुत्र अमोल लांडे सरपंच माजी सरपंच केवळे यांनी संजय साबळे यांना संजय साबळे यांना चोवीस फेब्रुवारीला मेसेज पाठवला होता तो मेसेजमध्ये असं म्हणलं संजय तुला प्रॉब्लेम काय आहे प्रत्येक वेळेस चुकीच्या पोस्ट आणि कमेंट करत बसतो दुसऱ्यावर वाईट बोलण्याचा तुला कोणी अधिकार दिला एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीवर बदनामीकारक मजकूर टाकल्यावर गुन्हा दाखल होतो याचं भान ठेवा आपलं शिक्षण झालं याचा चांगला वापर कर पी एच व पी एच डीचं ॲडमिशन घेतलं म्हणजे आकाशात जाऊ नको मीसुद्धा पी एच डी करतो आहे तुझ्यावर कायदेशीर ॲक्शन घेणार आहे आम्ही आता अशा प्रकारचा मेसेज पाठवला त्याचबरोबर संजूला अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी फोन केलेले धमकीचे फोन केलेले याचासुद्धा तपास म्हणून एक आम्ही खरं तर पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे म्हणजे हा पूर्वनियोजित कट होता आणि तो कट करूनच खोट्या गुन्ह्यामध्ये प्राध्यापक संजय साबळे यांना तर अडकवलेलं आहे हे सुद्धा दखलपात्र आहेत याचीसुद्धा पोलीस स्टेशनसुद्धा नोंद घेणार आहे पोलीस प्रशासन मदत करीत परंतु समाजाने सुद्धा या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि असा खोट्या गुन्हा दाखल करणाऱ्याला आणि एका सुशिक्षित आदिवासी तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्याला धडा शिकवण्यासाठी बाकी सर्व समाज बांधव आणि मदत करावी अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने करत आहे